कृषीप्रधान या भारतीय संस्कृतीत प्रशासकीय राजकीय व्यवस्थेकडून शेतकरी नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे. मात्र गेल्या दहा वर्षापासून ADHYAYAN SAMACHAR व गोपाल अँड कंपनी बैलपोळ्यांचे औचित्य साधत बैलजोडी सजावट स्पर्धेतून आयोजित होणारा पुरस्कार वितरण सोहळा हा बैलजोडींची कृतज्ञता व शेतकऱ्यांचा सन्मान जपणारा प्रशंसनीय उपक्रम असल्याचे मनोगत माजी जीप सदस्या वासंतीताई मंगरुडे यांनी पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी केली. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात तेरा सप्टेंबर रोजी बैलजोडी सजावट स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा सभापती राजेंद्र गोरले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी माजी जीप सदस्य वासंतीताई मंगरुडे, उप बाजार समिती उपसभापती अमोल चिमोटे, paratwada सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष राजाभाऊ टवलारकर, गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव ग्यापू राऊत, माजी जीप सदस्य साहेबराव काठोडे, बाजार समितीचे संचालक गोपाल लहाने, नितेश आगे, ज्ञानदेव पाटील, अतुल वाड, भावेश अग्रवाल, अमोल बोरेकार प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी ग्यापू राऊत, साहेबराव काठोडे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्ष भाषण राजेंद्र गोरले यांनी व्यक्त करत शेतकरी हितार्थ कार्यक्रम निरंतर सुरू राहावा अशा सदिच्छा प्रदान केल्या. ADHYAYAN SAMACHAR व गोपाल अँड कंपनीच्या वतीने आयोजित या स्पर्धेत amravati सह अकोला जिल्ह्यातील तीनशे अठ्ठेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. amravati जिल्ह्यातील चौदा तालुक्यातून तर अकोला जिल्ह्यातील चार तालुक्यातील स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेचे प-, परीक्षण गजानन मते यांनी केले. त्यानुसार प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरस्कारांसह तेरा प्रोत्साहन पुरस्कारांची निवड करत त्यांना या पुरस्कार वितरण समारंभात सन्मानित करण्यात आले. प्रथम पुरस्कार achalpur तालुक्यातील भूगाव निवासी अतुल ठाकरे, तर द्वितीय पुरस्कार चांदूर बाजार तालुक्यातील सोनोरी निवासी संदीप अंबाडकर, तृतीय पुरस्कार मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळी निवासी रोशन काटोलकर यांना देण्यात आला. तर प्रोत्साहन पुरस्कार तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड निवासी अशोक अस्वार, तर चिखलदरा तालुक्यातील जामली आर निवासी रामविलास बेलसरे, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सातेगाव निवासी श्याम पडसकर, achalpur तालुक्यातील सावडापूर निवासी अशोक येवकार, सिर चांदूर बाजार तालुक्यातील सिरसगाव कसबा निवासी एच चौधरी, दर्यापूर तालुक्यातील बेंबळा बुद्रुक निवासी रणजित रोडे, अंजनगाव तालुक्यातील कापूसतळणी निवासी गोपाल ठोसरे, तर achalpur तालुक्यातील खांजमानगर निवासी मिलिंद नितवणे, चांदूर बाजार तालुक्यातील जालनापूर निवासी देवानंद हिवसे, चांदूर बाजार तालुक्यातील धानोरा निवासी प्रमोद पारिसे, तर अकोला शहरातील गोपाल मांडेकर, चांदूर बाजार तालुक्यातील बेलज निवासी अक्षय अपराधे, तर achalpur तालुक्यातील येसुर्णा निवासी शेख जहीर यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तींचे व बैलजोडीचे पूजन करत दीप प्रज्वलनाने हा कार्यक्रम प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी वऱ्हाडी कवी विजय सोसे यांनी शेती व शेतकऱ्यांच्या जीवनावरील वास्तववादी कविता सादर करताच सभागृहातून प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून दाद दिली. या प्रसंगी ADHYAYAN SAMACHAR संपादक जितेंद्र रोडे यांनी प्रास्ताविक करत या उपक्रमामागील भूमिका विशद केली. या कार्यक्रमाला गोपाल कंपनीचे संचालक राम तिवारी, लव पांडे, निखिलेश व्यास, तर पुरस्कार सोहळ्याला डॉक्टर हेमंत चिमोटे, अनिल चराटे, मधुकरराव ठाकरे, नामदेव तनपुरे, अविनाश कडू, गोपाल भालेराव, कैलास आवारे, कृपासागर राऊत, कैलास पेंढारकर, शुभम गायकवाड, अविनाश यावले, सचिनानंद बेलसरे, विजय ढेपे, राहुल गाठे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालक हरी संचालन हरीश पुटनाईक यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाजार समिती अधिकारी व कर्मचाऱ्यांसह अध्ययन समाचारचे सहयोगी किशोर वडदकर, प्रमोद गुल्हाने, मोनू सुडे, अनिल मातने, अमित अडगोकार, सानू खान, नाजिम शाह, नाशिर भाईनी आदींनी सहकार्य केले.
Audio Jungle.